Shinde Worli तर ठाकरे कल्याणमध्ये प्रतिस्पर्धी तयार करून खिंडीत गाठणार. शिंदेंच्या खालोखाल श्रीकांत शिंदे ठाकरेंना जड जाण्याआधीच मास्टर प्लॅन तयार. ती एकटी श्रीकांत शिंदेंना रोखण्याचा दम ठेवते म्हणून ठाकरेंनी त्यांना ताकद दिली. भाजप आणि ठाकरे दोन्ही गट श्रीकांत शिंदेंच्या स्थानिक लेवलला विरोधात जबर प्लॅनिंग आखलं. नेमकं घडलंय काय? ठाकरे गटाचे पदाधिकारी किंवा एकनाथ शिंदे गटाचे पदाधिकारी किंवा भाजपाचे पदाधिकारी ठाण्यामध्ये प्रतिस्पर्धी म्हणूनच एकमेकांसमोर उभे राहतात. आता श्रीकांत शिंदेंना सुद्धा आपलं मैदान टिकवून ठेवणं तसं जडच जाणार आहे. मूळ म्हणजे श्रीकांत शिंदेंच्या विरोधात स्थानिक लेवलवरती भाजपाचे आणि दुसरीकडून ठाकरे सुद्धा. ठाकरे तर आता तिला मैदानात उतरवण्याच्या तयारीत आहे आणि त्यामुळे ती एकटी सुद्धा श्रीकांत शिंदेंना रोखण्याचा दम ठेवते. एवढं मोठं जे वलय आहे ते ती एकटी निर्माण करू शकते. श्रीकांत शिंदे यांच्या तोडीस तोड उमेदवार देण्यासाठी ठाकरे गटाकडून प्रयत्न सुरू झाले आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघातून माजी आमदार सुभाष भोईर यांचं नाव सुरुवातीला चर्चेत होतं. त्या पाठोपाठ युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचे देखील नाव चर्चेत होतं. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आता सुषमा अंधारे यांना कल्याण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी द्यावी अशी मागणी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे केली आहे. सुषमा अंधारे या आक्रमक नेत्या त्या सत्ताधाऱ्यांच्या टीकेला उत्तर देताना अतिशय प्रभावीपणे बोलतात. त्यामुळे त्यांना कल्याण लोकसभेत उमेदवारी दिली तर त्या शंभर टक्के जिंकून येतील असं मत ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांचं आहे. उद्धव ठाकरे यांनी कल्याण लोकसभेच्या मतदारसंघाचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्यावर टीका केली आहे. श्रीकांत शिंदे यांच्यासमोर तगडा उमेदवार द्यावा, त्यामुळे सुषमा अंधारे यांना उमेदवारी दिली पाहिजे अशी मागणी ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी केली आहे. उद्धव ठाकरे दोन दिवसांपूर्वी कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी ठाकरे यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभेच्या जागांचा आढावा घेतला. या दरम्यान ठाकरे यांनी प्रत्येक शाखेत जाऊन कार्यकर्त्यांशी संवाद सुद्धा साधला. आगामी लोकसभा निवडणुकीत कल्याण लोकसभेची जागा ही आमची शिवसेना जिंकणार असा दावा उद्धव ठाकरे यांनी श्रीकांत शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये जाऊन ठोकला. त्यांनी विजयी सभेचं ठिकाणही जाहीर केलं. या दरम्यान डोंबिवली शिवसेना ठाकरे गटाचे डोंबिवली शहर प्रमुख विवेक खामकर यांनी कल्याण लोकसभेचा उमेदवार कोण व्हावा याविषयी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. आमच्या बाजूने कल पाहता सामान्य पदाधिकारी दिला तर काहीच टेन्शन नाही असं सुद्धा त्यांनी मत मांडलं. एकंदरीत काय, सुषमा अंधारे यांनी बऱ्याच दिवसांपासून मैदान मारून ठेवलेलं आहे. सुषमा अंधारे यांचे काही वादग्रस्त विधानं जे आहेत तेवढेच फक्त त्यांचा ड्रॉबॅक ठरू शकतो, पण त्या पलीकडे जाऊन जर विचार केला तर सुषमा अंधारे बरोबरीची टस्सल श्रीकांत शिंदेंना देऊ शकतात. लोकसभेचं इलेक्शन म्हटलं तर हिंदुत्व येतं आणि लोक भाजपाचे हिंदुत्व किंवा ठाकरे गटाचे हिंदुत्व या दोनच हिंदुत्वाला आतापर्यंत लोकांनी स्वीकारलं. आता या उलट जाऊन एकनाथ शिंदेंचे हिंदुत्व किती स्वीकारणार आणि ठाकरे ते हिंदुत्व लोकांना स्वीकारून देतील का हे पाहणं सुद्धा महत्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये एकीकडून भाजपचाच श्रीकांत शिंदेंना विरोध आहे आणि दुसरीकडे जर सुषमा अंधारे यांना ठाकरेंनी जर मैदानात उतरवलं तर त्या ठिकाणी टस्सल नेमकं कशी लागेल? कमेंट करायला विसरू नका. मुद्दा विषय पटला असेल तर होऊ द्या शेअर. जय महाराष्ट्र पब्लिक.